सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पूर्ण दिवसाचा व्हिडिओ बनवणार आहे की आज दिवसभर आपण हॉटेलवर काय काय काम चालतं, आपलं कसं चालतं, सगळं आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आता सकाळी गाडी घेऊन निघालो आहे. आता घर आणि हॉटेल जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. झाडू मारायचं काम चालू आहे. बाहेरच्या पार्किंगमध्ये झाडू मारते. चालू आता हॉटेलमध्ये. आज मोठा भाईचं बाहेर ड्युटी आहे का?
बाहेर.
इकडं कोण?
मोठा भाई.
सगळ्यांच्या रोजच्या रोज ड्युटी बदलत राहते, त्याच्यामुळं कोण कुठे हे माहिती पाहिजे. साफसफाई झाली. पल्सर आपली इथं लावलेली, पल्सर बाहेर काढतो आणि देवपूजा करतो. सकाळी हॉटेलवर आल्या आल्या पहिलं आपलं झाडू वगैरे मारून झालं की विठ्ठलाची पूजा करायची, अगरबत्ती लावायची, दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर मग आपला जो दिवस चालू होतो तो विठ्ठलाच्या नामस्मरणाने आणि दिवसही हा आपला एकदम चांगला जातो. त्यासाठी सकाळी देवपूजा पहिली करणं खूप गरजेचं असतं. मनोभावे देवाला साकडं घातलं की आपला दिवसही चांगला जातो. आता मी रोजचं काय करत असतो माहिती आहे का? धूप करत असतो. ही लोबाने, लोबान टाकून रोज पूर्ण हॉटेलमध्ये धूप करून घेत असतो. त्याच्यामुळं काय होतं, पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते. त्यानंतर आता काय झालं, हॉटेलवरून आलो मी आता व्हील अलाइनमेंट करायला. वेरिटोचे काम केल्यानंतर मी आता ही दुसऱ्यांदा व्हील अलाइनमेंट करतो. पहिल्यांदा एकदा व्हील अलाइनमेंट केली, पण तरी पण गाडी एक साईड ओढतच होती. मी काय केलं होतं, मागचे जे दोन टायर आहे ते पुढं टाकले होते. पुढचे टायर जास्त घासले होते, तर मग ते पाठीमागे टाकले. मागचे दोन पुढं टाकल्यानंतर व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंग दोन्ही केला, तरी पण गाडी एक साईड ओढतच होती. त्यांचा प्रॉब्लेम जो होता तो आणि टायरचा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी मी परत दुसऱ्या ठिकाणी आलो. दुसऱ्या ठिकाणी आता व्हील अलाइनमेंट चालू आहे. चारही टायर खोलले, बॅलन्सिंग आणि तो आणि परत मी माझ्या पद्धतीने व्हील अलाइनमेंट करतो. हे जो प्रॉब्लेम आहे आपला गाडी एक साईड ओढण्याचा तो राहणार नाही. त्यासाठी आता चारही टायर खोलून काम चालू आहे. ते मशीनवर टायर चेक करताय, काय चेक करताय काही माझ्या लक्षात नाही आलं. आता ते त्यांनाच माहिती काय असेल ते. फक्त आपला जो प्रॉब्लेम आहे तो व्यवस्थित सॉल्व्ह झाला पाहिजे. पाहूया आता भाऊ काय करतायत.
आता व्हील अलाइनमेंट करून मी परत हॉटेलवर आलो, पण जो आपला प्रॉब्लेम होता तो तसाच आहे, त्यात काही फरक नाही पडला. आता हे दुसरे जे अलाइनमेंट आले होते यांनी सेम तोच प्रॉब्लेम सांगितला, टायरचाच प्रॉब्लेम आहे. जे केचे टायर आहे, जे केच्या टायरचा प्रॉब्लेम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. असं कधी मला प्रॉब्लेम आला नाही, पण मग ते जे म्हटले ते बरोबर आहे. तो जो प्रॉब्लेम होता टायरचाच आहे. कारण मी आता काय केलं, परत ते टायर पाठीमागं टाकले आणि जे माझे पहिले जुने टायर होते पुढं ते परत पुढं टाकून पाहिलं तर जे प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. आता गाडी एक साईड ओढत नाही आहे, त्याच्यामुळं बहुतेक तो जो प्रॉब्लेम होता तो टायरचाच होता. ठीक आहे, काय हरकत नाही. आता पुढं दोन टायर नवीन टाकून देऊ, म्हणजे टेन्शन नाही राहणार, कारण पुढं जास्त घासलेले टायर नाही चालत आहे. यांची नक्षी थोडी कमीच झाली, त्याच्यामुळं पुढं दोन नवीन टायर टाकून देऊ आणि जे पुढं टाकले होते आपण जेकेचे ते पाठीमागंच राहून देऊ. म्हणजे जो प्रॉब्लेम होता एक साईड गाडी वाढण्याचा तो काही राहणार नाही. चला आता हॉटेलवर जाऊया, तुम्हाला आता दाखवतो दिवसभर आता काय काम चालतं आमचं. आता गिऱ्हाईक कमी आहे, आम्ही काय करतो, रोज ज्ञानेश्वर महाराजांची सिरियल चालू आहे सोनी लिव्हवर, ती सिरियल पाहत असतो आम्ही दुपारच्या टायमिंगला. तर आता या सिरियलमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला सांगतो मी. तर इथं एक विहीर राहते एका गावामध्ये. ही जी विहीर आहे ही भुताटकीची विहीर म्हणून गाव ह्या विहिरीचं पाणी पित नाही. तर ज्ञानेश्वर महाराज स्वतः ह्या विहिरीचं पाणी पिऊन हे दाखवून देतात गावकऱ्यांना की या विहिरीचं पाणी पिल्याने कुठलीही भूतबाधा होत नाही किंवा काही नाही. तर हा एपिसोड चालू आहे, आता पाहूया या एपिसोडमध्ये पुढं काय होत आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतः पाणी पित आहेत. ज्ञानेश्वर महाराजांना काही झालेलं नाही आहे पाणी प्यायल्यामुळं. ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानाचा सागर आहे, देवाचं स्वरूप आहे ज्ञानेश्वर महाराज. पण इथं आता शास्त्री जे येतात या शास्त्रींना या गावामध्ये पाणी पिऊन द्यायचं नसतं या विहिरीवर लोकांना, त्यासाठी त्यांनी हा कट रचलेला असतो. आता ते ज्ञानेश्वर महाराजांना ना आणि मुक्ताबाईंना गावाच्या बाहेर काढून देतात, तुम्ही या गावात राहायचंच नाही म्हणून सांगतात ते. आणि बाकीचा एपिसोड आता आपण पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. मी माझ्या कॅबिनला आहे ना AC बसवलेला आहे, कारण खूप टेम्परेचर आहे. एवढ्या टेम्परेचरमध्ये आहे ना कॅबिनमध्ये बसणं सोपं नाही आहे, कारण कॅबिनमध्ये पूर्ण काचाच्या बॉटल असतात, त्याच्यामुळं टेम्परेचर खूप जास्त तयार होतं. त्याच्यामुळं मी यावर्षी AC बसवला आणि हवा बाहेर जाऊ नये, गार आणि गरममध्ये येऊ नये म्हणून इथं ट्रान्सपरंट कागद बसवलेला आहे, त्याच्यामुळं कॅबिन चांगली चिल्ड होती.
आता 11 वाजलेले आणि आपलं टाईम झालेला आहे. हॉटेलचं आवरायचं, हिशोब बिशोब सगळं झालेलं आहे. आता लाईट सगळ्या बाहेरच्या बंद केल्या, AC बंद केला आहे, TV बंद करूया. सगळे टेबल झाले, आता फक्त किचनमध्ये काम चालू आहे. स्टाफचं जेवण बनवायचं काम चालू आहे. त्यांचं जेवण बनवून झालं की लगेच निघायचं. मग फ्रीज चालू करून जातो. रात्री एकच फ्रीज चालू करावा लागतो, दोन फ्रीज चालू केले की लोड येतो लाईटवर जास्त. पल्सरमध्ये लावली, पल्सर इथंच राहते रोज, घरी न्यायची आणायची तर इथंच लावून देत राहतो मी.
गेट कौन सा?
उधर किधर भी हाथ मत लगाओ.
4 नंबर का बटन होगा उधर
वो क्या सामने देखो,
जोर से दबाना उसको.
हाँ करो ना बंद, इधर डर क्यों रहा है? क्या करो, खेल क्यों रहे उसके साथ?
अरे जोर से दबाओ उसको.
आज राइस नहीं खाया अच्छे से, क्या है,
जोर से दबाना उसको.
हो गया. शटर वाढवलं आहे आता. एक टेबल चालू आहे, बिल घेऊन टाकलं आहे त्यांचं. 5-10 मिनटं बसतील ते, त्यांचे ते निघून जातील नंतर. आता मी निघालो आहे घरी. डेली व्हिडिओ बनवण्याचं चालू आहे माझं, माझे शक्य होत नाही. मी काही म्हणतो मी बनवल डेली व्हिडिओ, नाही शक्य होत. आज बनवला आहे, सांगा कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतं आहे, काय बनवलं पाहिजे, काय दाखवलं पाहिजे, मला काय आवडतं माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर. ती कस्टमरची गाडी, बाहेरचं गेट आता ते गेल्यानंतरच लॉक करावं लागेल. इथं मी तर चाललेलो आहे, माणसं आहेत हॉटेलची, ती करून घेतील. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री, गुड नाईट.